आता काय करू बाई? सांग बाबा, हे माणसं तर म्हणलं दारू पिऊ लागले. येईल म्हणलं, फक्त ना जेवण करा म्हणलं होतं, माझ्या घरात दारू पिले ना. तुमचा मुर्दा बसवला तुमचा. तुम्हाला कोणा सांगितली रे दारू प्यायची माझ्या घरातली? हा, चला उठा उठा उठा, लवकर उठा भोसडीचे हो. माझ्या घरात दारू पिता का? हा, तुम्हाला म्हणलं माणूस किती जीव द्या, तुम्ही दारू पिता नाही. चला.
अरे बा रंग्या, कर आहे ना काही पाहा लागेल ना आता. आता कालचा दिवस तर म्हणलं गेला, आज तर कर लागेल काही. आणखी 10-15 दिवस काही नाही म्हणलं मग.
अरे नाही रे बाले का वासुदेव, आज करावंच लागते म्हणलं. मग का गणपती बसते ना, आणखी महालक्ष्मी आहे ते, मग काय होतं का? एक तर महिना झाला ले का नरडा कोरडा आहे ना, जरा म्हणलं घसा वल्ला करा लागा ना, त्याशिवाय का ताल बसते का?
अरे सण आले की का एकाच दमाने येतात ना बे. श्रावण झाला की गणपती येते, मग दुर्गा देवी येते, महालक्ष्मी बी. हा 2-3 महिने म्हणलं का लगातार हे चालूच राहते ना. लेका 2-3 महिन्यापासून जर का दारू मटण नाही खाल्लं तर म्हणलं माणसानं जगावंच कसं? हा अबे आपण लेका घासपूस खाणाऱ्या माणसं आहो का? आपण शेर के बच्चे ना. हा शेर के बच्चे हे गोश खाते ना. हा घासपूस थोडी खाणार आहे आपण.
मोठा शेर का बच्चा 7च्या नंतर लेका हाकायला बाहेर जात नाही आणि सांगू लागला शेर का बच्चा हो म्हणून. अबे हिडबे, अबे तुम्ही लेका 7च्या नंतर वाघ आहे. हा 5ची पिताले का आणि म्हणलं 50च्या आगात नाही आणता.
आता मुनीर बुडा तसं नाही का, पण कसं आहे ते म्हणलं करील जर का दारू पिली नाही तर म्हणलं काय फायदा आहे ते मटण खाऊन का? हा तूच सांग बरं. आता तू म्हणलं का एवढा तर म्हणलं एवढा झाला तू, एवढं वय झालं म्हणलं तू आलं तू तरी म्हणलं दारू सुटली का? सांग बरं बुडा.
लेका संत्या, आमचं काय राहिलं आता? आमचं झालं म्हणलं निकाल गेला आमच्या गौऱ्या पेंड्यावर. तुम्ही ज्यांच्या म्हणले राहना हा खाण्यापिण्यातले का ध्यान द्यायचं जास्त म्हणलं दारवायच्या मागे लागत नाही ना, पण तुम्हाला दारवाय पाहिजे गांजा पाहिजे बापा, लय खतरनाक काम आहे तुमचं तर.
बापा संत्या गांजा पिऊ लागला का आता?
मग संत्या का आजचाच पिते का? जमान्याचा पिऊ लागला.
आणि सांगले का मा का नाव काही खबर आहे नाही.
अबे तर तुला का सांगून पिणार आहे का?
अबे बस करा ना बे फालतू गोष्टी का. अबे काय माणसं आले का विषय देत आले का सोडून कोणताही विषय घेत बसताले का निरा. अबे त्या पार्टीचं पाहना का आहे तर आजचे का रविवारचा दिवस आहे, मस्त झमकून टाकू म्हणलं, मग जमत नाही बरं. सोमवारी तर आपण खातच नाही आणि मंगळवारचे म्हणलं हरतालिका आहे आणि बुधवारला गणपती बसू लागला. फक्त म्हणलं आजचा दिवस आहे, मग म्हणलं पुढचे 10-15 दिवस हे पा काहीच नाही म्हणलं मग. हा हिरड्या सुजेपर्यंत.
घरी म्हणलं बाया आरमान घाई करू लागला धुणं धुण्यासाठी. सांगले का आतापासून जर म्हणलं धुणं धाणं करतो म्हणलं तर मग तर झालंच का. हा मग मटणं किटणं काही खा. एक तर कालचा आला का शनिवार, कधी चालला का एवढा सुपर दिवस, पण का शनिवार आला भोसूडचा. सांग पोया म्हणलं पोया पाहिजे होता गुरुवारचा, मग पाय शुक्रवारी कधी हे केलीस तू मजा.
पागळा पार्टी करू खरी म्हणलं, पण म्हणलं हे पा पैशात म्हणलं कोणा मागा यायचं नाही. हा जे म्हणलं हिशावर काउंटर येईन तेवढी काउंटर म्हणलं प्रत्येकाला द्यास लागन. मग ते दारू पिओ का नाही पिओ आणि मटण खाऊ का नाही खाऊ, हा ते म्हणलं काउंटरीतले जेवढा पैसा येईन तेवढा पैसा सर्वाला द्या लागन. हे तुम्हाला मान्य आहे का? ते मान्य असेल तर सांगा, तर तो पार्टी करू आपण, नाही तर काही नाही बा.
आपल्या पैसे काही पैसा पैसा नाही रे बा. हो तुमच्यातलीच म्हणलं मला एखादी 90 त्याचा आणि तुम्हाला म्हणलं मी भाजी बनवून देईन. हो आणि काय खातोच केली मी, मग तोंडात आलं का दाता आहे का? दात नाही भात नाही, मला का चावतं का मी ते रस्ता रस्ता खातो का मी?
अगं मुनीर बुडा, तुला का पैसे मागणार आहो का बुडा? तुला का भाजी बनवून दिली तरी बस आहे ना. भाजीच भरली चोकट्याची बनवतं का तू? फक्त भाजीच बनवून दे म्हणलं. हो, तुला 90 आण म्हणलं, जेव्हाचा बजेट लावतो ना आम्ही त्याचा लोड नको घेऊ म्हणलं तू.
बरं काय चिकन आणता का मटन आणता मग? ते पाहा लागेल ना आधी. मटन जर आणलं म्हणलं तर जास्त पैसा लागते हो, आणि चिकन मध्ये थोडा कमी लागते. पण माय म्हणणं काय आहे, आता 15-20 दिवस नाही तरी म्हणलं खायला पडणारच आहे, तर म्हणलं मटनच खाऊ ना. काय होईल भाऊ सुटचे 2-2 शिल्लक जाईन. पा सांगा मग, फोन करून देतो मग मी खाटकाले.
अबे मटनच खा ना पहिले का. अबे का पैसा का संघ बांधून देता का बे? आम्ही तर म्हणलं हे बा जिंदगी सगळी बायला खाल्लं नाही म्हणलं. हो, कोंबडे खाल्लं तर म्हणलं गावरानीच खाल्लं ना, म्हणून तर आतापर्यंत आम्ही टिकून हवलं का. आपल्या 80 वर्ष वय आहे म्हणलं माई, का आता लोकांची वाट पाहतो ना. नाही का मुनीर बुडा, हे चिलम कवापासून फुकू राहिला म्हणलं तू? चिलम का तू सुटतच नाही ना, 24 तास का चिलम तोंडातच राहते ना बा. बबन्या चिलम आहे तर हिंमत आहे का आपली? चिलम शिवाय म्हणलं माय असे हात पायला का लटलटच करते तर. हो, आणि एक म्हणलं चिलम मारली म्या की बा दिवसभर म्हणलं हा टन टन. हो, 18 वर्षाचा पोरासारखा. हा.
कुठं थांब का, कोणते विषय नको घेऊ. इकडं म्हणलं जेवाचं फायनल आहे का? हा 9:30 का इथंच वाजले म्हणलं सकाळचे. हा 9 का जेवणच करतो तुम्ही. आता जर का आपण हे आणलं म्हणलं मटण, तर म्हणलं का कमीत कमी 12-1 तर वाजन जेवण करायला. पान लवकर काय तर फटाफट म्हणलं पैसे जमा करून द्याले का, आणि बस घेऊन ये मग. हो ना, तुम्ही का बा लयच टाइम लावता बा. हो, इतका विचार काय करायला लागते, करून टाकायचे फटाफट. हो आता आणल्यावर तर मग 12 तर वाजणारच आहे, कारण म्हणलं शिजायला टाइमच लागते ना त्याले. बरं चला मग आणता मटनच मग, चिकनच्या काही मागा लागू नका मग. हो दारू पाहता येते, 500-500 येतं म्हणलं मानशी. हो 500 शिवाय म्हणलं दाल बसत नाही. 2500 रुपये होते आपले 5 जणाचे. मुनीर बुडा म्हणलं आपल्या आदमी सपाटून जाते. आपण काही म्हणलं इंग्लिश पिणार आहे ना आपण, का आपल्याला काय समजा ते देसाळ बी चालून जाते आहे की नाही. मटन घेऊ मस्त 2 किलो आणि बाकीचे म्हणलं देसाळ घेऊ, चल देऊ मग.
मला गावरानी चालते रे बा, माया काही लोड नाही म्हणलं. रंग्या जरा पाहून घ्यायचं म्हणलं मटण, लय कवलं नको घेऊ का. हा खाल्ल्यासारखं वाटत नाही ते तर.
हो तेच पाहू राहिलो मी, जास्त कवळा आहे का तेच पाहू लागलो. अरे बोकड्या कवळा कापला का हो? अरे काय राजा बोकड्या कापता तुम्ही खरं? हा झाट खा वाटत नाही राजा ते. भल्ले घनाने लोक हाबेले का तुम्ही? असा बोकड्या कापला का आणि तसा बोकड्या कापला का? हा सस्ता आहे का बे बोकड्याला का? हा 800 रुपयात का का इकत घेता का आम्हाला? 800 रुपयात म्हणजे लक्षात नाही आलं मला, म्हणजे 800 रुपये म्हणजे काय हो? अबे 800 रुपये किलो झाला म्हणलं मटन. हा तेच सांगू राहिलो. हा पाय भाऊ करीचा दिवस आहे म्हणलं, जास्त काही बोलायला नका लावू. मटन म्हणलं आपला पैसे 800 रुपये किलो आहे, घेसान तर घ्या, नाही तर आणा म्हणलं बाहेर घेऊन. 800 रुपये किलो बोकड्या का सर्व्हिसवर होता का? अबे हिशोबा हिशोबान लावून दे. तू तर का आता सांगू लागला जसा का म्हणलं बोकड्या अंबानीच्याच घरचा होय. आता अंबानीच्याच घरचे झाले म्हणलं बोकडे. हा सस्ता सापडते का का? 15,000 रुपये म्हणलं बोकडे ते. आणि सांग लेका लेका पैसे तर वसूल झाले पाहिजे, मुद्दल तर झाले पाहिजे म्हणलं. धंदा आहे म्हणून काहीतरी करत आहो मी. 5-10 रुपये का पोटा पाण्यासाठी. हा मजुरी भाग आहे याच्यावर, याच्यावर का का लय लय पैसा उरते का याच्यावर? अरे काय कुकडे बोलता राजा गणपत खाटी, बोकड्या का सोन्याचा लेंड्या हागू राहिला का? 15,000 रुपये राजो भाव असते का म्हणलं बोकड्याचे? हा झालं 10,000 रुपये, 10 ना 9 10,000 रुपये बोकड्या असते ते. हा राजो 15,000.
600 रुपये किलो आहे राजा मटण. हा एखादा मान तुम्ही 800 करून टाकले, शिदोड तरी कमी लांब राजा, त्यापेक्षा तुमच्या भावात लांबून राहिले. काय रंग्या, आपल्या दुकानावर म्हणलं जास्त चौकशा करायच्या नाही. या भावात म्हणलं मटण आहे, माय काय म्हणलं डोकं खाऊ नको. आजचा दिवस आहे म्हणलं करीचा चांगला धंद्याचा म्हणला दिवस आहे हो, त्याला काय म्हणलं पनोती लावू नको तू. एक त्याला का आला रामाच्या रामपाऱ्यातला का 9 9:30 हा, आणि त्यातनी का अरमान घनघन दिले का लावून. हा पाहिजे असेल तर घे, नाही ते बा चटकन निघ म्हणलं इथून.
चाल का गणपत खाटीक, एवढा गरम नको बोलू का. हा मायची खटखटले का बोलत नाही का, चांगला फायदा उचलू लागला तू तर. एक तर का भाव वाढू लागला, आला तर आला का बाहेर जाऊन म्हणलं इथं, आणि म्हणलं मटणाचे भाव का तोच वाढवले ना. हा तुझ्या दुकानावर म्हणलं पहिलेच भाव वाढून जाते ना. हा कर हर करील लेका तू म्हणलं 100 रुपये वाढू लागला ना, आणि या करील म्हणलं का डायरेक्ट 200 करून टाकले ना तो. अरे काय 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 लुट्ट का बाबा, काय सांगशील म्हणलं बरे.
अबे उचलून फेकून द्या म्हणलं का याचं दुकान लेका त्याचं.
कोण उचलते? कोणात आहे म्हणलं धम्मक माझ्या दुकान उचलाची? हा बाबू या गणपत घाटकाच्या मागा नका लागू म्हणलं हो. एका एकाला म्हणलं चिरून टाकीन बाबू हो. माया म्हणलं धंदा आला का चिराचा? हा रोजचाच काम आहे म्हणलं मला. मला काय म्हणलं त्या गोष्टीची काही नवई नाही आहे. आणि म्हणलं असंच गावात टिकून राहिलो का मी तुमच्यासारखे मच्छरला का रोज मसाल तुम्ही?
कोण फेकते म्हणजे? वासुदेव, वासुदेव फेकते ना तुला दुकान. हा तुला का भेटते का ते?
बबन मी जरा हुक्क्याच मारी म्हणलं तुला तोंडावर. हा म्या काय म्हणलं बे, आणि मी काय त्याचं म्हणलं दुकान फेकू. हा मी म्हणलं तसं काय बिनकामी खाजून घे म्हणलं. अबे त्याच्या हातीला का सतूर आहे ना, एखादा म्हणलं फेकून मारा तर बसा लागेल ना. बबन म्हणलं तुला तोंड पण बरं, हा नाही तर घराकडे जाय म्हणलं तू, फक्त जेवायला यायचं म्हणलं. हा हो ना लेका, 5ची बितर लेका 50ची अंगात आणतं का? हा 24 तास निराले का दारू पिऊन राहता, कुठं काय बोलायचं म्हणलं हे तरी तुम्हाला समजते का बे?
आता तो आणि म्हणलं का हे असन मग रंगे असन ना.
ते पा ते पा ते पा बबन्या बबन्या तू या असे कामं करू नको म्हणलं हो, आग लावून द्यायचे. हा म्या काय म्हणलं बे? हा मग आजी कट करले का भल्ला असले का काय काय माणूस आहे बे तू? हा जा बरं घरी तू जा, पार्टीत बी नको येऊ म्हणलं तुला का बेवड्या भोका झाला का जा. हो बे रंग्या तो म्हटलं का? हा अबे तू फेकतं का माझी दुकान बे? हा लाव हात, लाव बरं हात लाव बरं तू. गणपत मामा राजा काय तुम्ही बी कोणाच्या मागं लागता राजा? अरे ते बबना म्हणलं सुधनीत नाही ना. हा ठेवू नाही म्हणलं ते सकाळपासून आहे बा निरा चक्राच मोह लागला म्हणलं. हा कुत्ता पावडर काय ते आपलं देशी काय त्याच्या मागं लागसान का राजा? मी म्हणलं तुम्हाला असं म्हणीन का तुम्हाला म्हणलं राजा हो मामाशिवाय बोलत नाही मी, पण मी काय म्हणतो 800 घ्या ना बा किलोची, देऊन टाका 2 किलो आम्हाला खाऊ द्या ना सुकानं.
का होय गणपत, रंगबाजा करून राहिला का म्हणलं? हा किती वाळकोटची म्हणलं तो आली पाऊस लागलो मी. हा लेकरं लेका म्हणलं भिऊ लागले तर म्हणलं त्याच्यावर तर का दबाव टाकू लागला तू. हा बाबू यांना ठेवतो म्हणलं. हा या गावात तर म्हणलं माणुसकीत राहणं असं तर घाट म्हणलं या मुनीर बुड्याची आहे, लक्षात ठेवतो. हा माणुसकीत राहतो म्हणलं या गावात नाही. हा आणि जरासं म्हणलं दबून राहत का या गावचा होय का तू? मागून आला आणि शायना झाला का? गणपती पाठ खाजून राहिली का? अभि म्हणलं पाठ खाजून राहिली का तू आली? बाबू म्हणलं जरा माणुसकीत राहताय तू कन्या. हो हा जित्ता घालून देईन म्हणलं जित्ता.
मारता आहे बा तू तर म्हणलं मला नादी लागून नको आहे बा, मजाक नाही. मला म्हणलं बा 2-3 का खून केले म्या तर मला म्हणलं फरक पडत नाही ना. हो मी म्हणलं सजा कापून येईन, कारण मला म्हणलं 2 पोरं आहेत, दुकाने सांभाळते, घर सांभाळते, माली मला शेती सांभाळते, मला काही टेन्शन नाही म्हणलं. मला काय फक्त ज्याला दोन म्हणलं आयतीच भाकर खाना, पण बाबू तो हा घरी म्हणलं कोणीच नाही, हा लक्षात ठेवतो. हा बाबू या खाटकाच्या म्हणला नादाला लागू नको तू. हा मारून टाकीन.
भल्ले का नकली लोक आले का तुम्ही? एकमेकाला का हाताही लावत नाही, दम म्हणलं कोणातच नाहीये, नीरा म्हणलं तुमच्या तोंडात जोर आहे ना. अबे तुमच्याकडून काहीच नाही हो, तुम्ही शांत राहा. तुम्ही का निकाल ना पिऊन आणा. भातला पापडले का मोडलं नाही होत आणि मारून टाकीन आणि कापून टाकीन. हा चालले बे गणपत मामा, काप बरं तू मटण काप बरं, जाऊ दे आम्हाला. हो सुटशे काचे.
हा, चल संत्या, तेवढे मसाले वाटून घे म्हणलं लवकर. बस आता एकच उकळी येऊ द्या लागते म्हणलं, उकळून जाते मग भाजी. हा मस्त आणि बा जरा बारीक वाटतो म्हणलं. हो, आणि त्यात ते आहे ना तेजपत्ता, तेजपत्ता फक्त टाकतो नको, ते सगळ्याच टाका लागते. हो, नाही तर ते का वाटून देशील म्हणलं.
मुनीर बुडा राजा, बिना औषधीशिवाय म्हणलं आपलं कामच नाही होत ना, हातच नाही चालत म्हणलं आपल्या, हो जोरच नाही राहत आपल्या अंगात नाही. हा, पहिले म्हणलं दवाई पाहिजे, पहिले दवाई बोलून घ्या ना राजा. पैसा कसा घेतला तुम्ही चांगला कच कच, हा तसं म्हणलं दवाई घेऊ जरा सोय पाणी करा जरासं, कोणापाशी दिले आणि काय दिले तर या ना घेऊन लवकर. हा
अबे संत्या, पैसे म्हणलं मासपाशी दिले होते, पण आणखी म्हणलं भाजीच व्हायची आहे, कुठं ते ताल तमोरा करता मग का दारू पिल्यावर जेवण नाही करत ना तुम्ही. पोटातलं का 2-3 घास म्हणलं गेले पाहिजे ना, नाही तर काय फायदा आपल्या का पार्टी करून. हा एक जण खाते एक जण खात नाही का, त्याच्यानं मॅच म्हणलं ते जरा लेट घेऊ म्हणून.
आणि ते पण मारता है अशा राजोटा करतो मग तू तुया मला हेच तर राजोटा मला पटत नाही का? अबे तुला का शिल्लकची कामं करायचं सांगतेस कोण? हा ज्याची मला त्याला देऊन टाकायची ते पियो तिकडे राव, तुला काय करायला लागते बे? आणि मोठा का काळजी करणार झाला म्हणलं तू एवढाच जर म्हणलं असताना काळजीचा तर म्हणलं का इतका वेळ झाला असता का आपल्याला? हा 2 घंटे लगा आले लावले तर पाय ज्याची ज्याची आहे म्हणलं ते त्याले देऊन दे, पिऊ दे त्याले, काही बी काही पे पिऊ दे ना.
पागळा मित्र हो, तुम्हाला प्यायला काही मनाई नाही म्हणलं, पण घर म्हणलं मला होय हो. माई बायको म्हणलं एवढी खराब आहे की बस तिले फक्त दारू सही नाही होत, बाकी तुम्ही खायला काही करून मागा ना, खायला करून देते ते. हा म्हणजे तुम्ही प्या फक्त म्हणलं पितानी तिले दिसू नका, आणि तिले का दिसले तर म्हणलं बाबू बा मी आडवा येणार नाही, ते मग तुम्ही जाणो आणि ते तुमची वहिनी जाणो. हो त्यातलं आपल्याला काहीच घेणं नाही म्हणलं मग.
रंग्या जरा असं मीठ बोलावं बरं घरातून.
बरं बरं. स्वीटी, ए स्वीटी,
हा काय हो बाबा?
बाई जरासं मीठ आणो बाई घरातून. तो मायले म्हणलं जरासं मीठ मागून आण बरं, मीठ कम पडलं बाई आम्हाला.
बाबा मी घरात नाही जाऊ शकत बाबा, आईनं मला सांगितलं म्हणलं इथं थांबायचं हो. आई म्हणे इथून म्हणे जराशी नको हालू म्हणे हो.
अहो तर का तुला का वंजीले पाठवून राहिलो का? घरातच पाठवून राहिलो ना. आण ना जरासं मीठ. मी हात लावला म्हणलं मटणाले, तर म्हणलं तू आण बा तो आयुष्यमान आहे की नाही. हा आण मान, जाय मा, जाय जाय मा स्वीटी.
अहो नाही हो बाबा, मला नाही जाता येत म्हणलं घरात नाही. एक तर म्हणलं आई घरात नाही आहे, आई गेली म्हणलं पाण्याले, आणि आईनं म्हणलं मला सांगून ठेवलं तर म्हणे याचे भाजी जेवण होईपर्यंत म्हणे याच्यावर ध्यान ठेवतं म्हणे. त्या बाबाचे निकाल मित्र म्हणे बेवडे आहेत चोट्टा भोकाचे म्हणे हो, काही म्हणे घेऊन जातील तर काही सांगता नाही येत म्हणे हो, इकून टाकतील आणि अरमान दारू पितील म्हणे. त्याच्यानं म्हणलं मी इथून जाऊ शकत नाही ना बाबा, ऐकत जा ना, हे तुमचे म्हणलं निकाल मित्र आहेत ना, हे चोट्टा भोकाचे आहेत म्हणते ना, असं आई सांगेन मला.
अरे ती ह्या बहीण का आणि सांगले का वहिनी तर आपल्याला चोर समजते रे बा. अरे बाप रे बाप ले का या रंग्यानंच म्हणलं काही काही सांगितलं असेल बा, हे बेवडे आहेत आणि हे चोट्टे आहेत आणि हे, अरे बाप रे बाप ले का रंग्याले का एवढंच ले का म्हणलं आमची म्हणलं बेइज्जती करायची होतीच ले का, हे सडीच तो घरी आणलं का बेले का तो? अबे ले का हे मटन म्हणलं ते तूच काय रे बा, आम्ही खात नाही म्हणलं आता, झालं झालं रे बा, खतम खतम, आपला दोस्ताना म्हणलं खतम करून टाकवत होता.
अबे काय माणूस आले का वाशा का म्याळ का बेले का तू? हा असं म्हणलं का लहान लेकराच्या मनानं ऐकत असते का बे? तिला काय समजू लागलेले का?
बस रे बा रंग्या, लेका एवढा नालायक असशील असं वाटलं नव्हतं रे. अबे काहीच्या काही सांगितलं लेका, चोट्ट सांगितलं लेका तो आम्हाला. आम्ही काय चोरलं लेका तो घरचं लेका. अबे हेट लेका, फेकून द्या म्हणलं मटण हे. आज म्हणलं आपल्याला जेवण करायचंच नाही तर. संता घरी चालला का तू? जाशील तर म्हणलं तेवढं माझ्या गाईले पाणी पाशील का? आता म्हणलं मी येईन तर जीवनच येईन. हा, आणि तू जेवत नाही म्हणता ना, जाता आता मग म्हणलं थोडं माझ्या गाईले पाणी पाजून देतो ना. अरे मुकटन राय रे बा, वाशा जेवतो म्हणलं मी. तुला काय आले का 500 दिले म्या, जेवून जाईन मी. हा मग बोलू दे आजच्या दिवस का म्हणलं वहिनीचे बोलणे ऐकून घेईन मी, पण म्हणलं जाईन तर जेवण करूनच जाईन, ध्यानात ठेवतो.
बाबा मी चालली म्हणलं खेळाले, चाललं तुमचे फालतूचे कामं काय आता. आणि पायदा काही चोरून नका नाही आलो म्हणलं तुमच्या मित्राला, हो नाही तर बस पिसान दाबा म्हणलं इथून.
बुडा, अरे वा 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 वा, भाजी म्हणलं बा एकच नंबर बनवली, खतरनाक मस्त तेज झाली मस्त, आणि टेस्ट म्हणलाय बा जबरदस्त आहे बा. खरंच बा बुडा म्हणलाय बा तुझ्यासारखी भाजी म्हणलं कोणी बनवू शकत नाही. बरं नाही, मी काय म्हणतो, आता म्हणलं आपलं जेवण सुरू झाले ना, चला ना आपल्या नाईन्ट्या काळा ना बाहेर फटाफट. हा आता चालते ना प्याले बोले का, आता जमते ना प्याले, आता काही विषयच नाही. आता म्हणजे जेवण होईपर्यंत चांगली सळत बी नाही ना. हा चला ठीक आहे, देतो मग तुम्हाला एक एक क्वार्टर आता. हो हा मस्त एन्जॉय करा आता. <laughs> चला घ्या रे बा, चालू द्या आता मस्त.
ज्याचे ज्याचे म्हणलं पैसे बाकी आहे ते पैसे जमा करून टाका म्हणलं. हो पैसे म्हणलं मी जवळून दिले म्हणलं मारताले. हा मलाच म्हणलं दणका नाही बसला पाहिजे हर वेळेस का मला दणका बसते ना. हा पैसे जमा करता बरं. हो मी मजाक नाही करू लागलो म्हणलं आता. आता म्हणलं पहिलचा पार्टा आहे का पार्टा नाही होईल, प्रत्येकाकडून म्हणलं पैसे घ्याच लागते आता. हो तुम्ही लगा मुलाच्या करायचा लायकीचा नाही तुम्ही. अबे काय पैसा पैसा करतो बे वाशा, किती पैसा पाहिजे बे तुला? लगा 3 पैसे नाही लावलेत लगा एवढा बोलू लागला का? हा आमचा म्हणलं केवढा पैसा जातले का? हा डाला ना म्हणलं पैसा खर्च करतो आम्ही म्हणलं तुमच्यावर, आम्ही लगा एक शब्द तरी बोलून दाखवतो का? हा माणसं आले का खरंच आहे बा.
चाल संध्या जेव जेव म्हणलं. हा थोडीशी पिला गेला का झाला का सुरू? हा जेव ना मुकाट्यानं, जेव ना, होता ध्यान नाही जातो. याचे पैसे दिले आणि त्याचे पैसे दिले, ले का भातार भातार करत राहते भाऊ सुटचा.
मुनीर बुडा तसं नाही ना, हे पैशाचे विषय काढू लागला ना. अबे पैशाची कमी आहे का मुनीर बुडा आपल्या पशी? हा पैसाच पैसा आहे ना, हे ना सांगा फक्त पैसा किती पाहिजे. अबे काय आले का खरं पैशाला म्हणलं बा मी मोजतो का पैशाले मुनीर बुडा? तू सांग बरं मोजतो का मी? अबे पैसा लय आहे मापाशी.
झालं आली याच्या अंगा. दारू पाहिजे म्हणे पियाले. अबे संध्या आम्हाला माहित आहे ना, आम्हाला माहित आहे ना कोण किती लवकर भयकते तर. जेव जेव मुकाट्यानं, पाहून घेऊ पैशाचा, आणि नाही दिले तरी चालून जातो. हो ना, जेव आता मुकाट्यानं मस्त.
अबे हराम करो हो, पहिले दारू पिऊन घ्या आणि त्या दारूच्या बाटल्या म्हणलं दूर फेकून द्या. माई बायको का आली तर मला तुमचं खेर नाही बरं. हो मग मला म्हणत नाही, मी माया बायकोच्या तावडीतून तुम्हाला मला वाचवू शकत नाही, मग मला शब्द बोलायचा नाही तुम्ही. मग ते तुम्ही जाणे आणि ते माई बायको जाणे. हो ते तुम्हाला काय शिवी द्या हे सांगता येत नाही बाबू. पहा मग पटापटा पिऊन घ्या म्हणलं.
अबे काय बायकोले भीत बिले कारण क्या? अबे काय माणूस आहे का कोण होईल का एवढा म्हणलं का पैसा कमावतो आपण म्हणलं माणसा लोक, म्हणलं बायाच्या मनानं ऐकायला पुरते का सांग बरं तू? हा पुरते का? एक दिवस तर असते का आपला? हा तेवढ्याच म्हणलं आपण करत नाही तर मग काय फायदा आहे आपल्याला का जगून? जगून म्हणलं फायदा काय आहे?
बबन्या हे शब्द तो घरी गेल्यावर बोलतो बरं, आणि मग सांगतो म्हणलं मला. हा बाबू लोकांच्या घरी येऊन बोलणं सभागी असते, स्वतःच्या घरी जेव्हा बोलायला लागतं ना तेव्हा समजते म्हणलं. अबे देवळात गेल्याशिवाय देव दिसू लागले का?
नाही शेवटीचे पप्पा झाले का हो जेवण हो?
अरे ती हा बहीण गंगीचा आवाज, गंगी आली का म्हणा? अबे
जेवण झाले का म्हणलं सर्वांचे?
आपलं हो हो चालू आहे चालू आहे. हा तू नको येऊ म्हणलं इकडं, जेवत म्हणलं आम्ही, तू काय येते इकडं?
आता काय करू बाई, सांग बापा. हे माणसाचं म्हणलं दारू पिऊ लागले, यायला म्हणलं फक्त ना जेवण करा म्हणलं होतं, माझ्या घरात दारू पिले ना. तुमचा मुर्दा बसवला तुमचा. तुम्हाला कोणा सांगितलं रे दारू प्यायची माझ्या घरातली? हा चला उठा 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 लवकर उठा भोसडीचे हो, माझ्या घरात दारू पिता का? हा तुम्हाला म्हणलं माणूस किती जीव द्यावा तुम्ही दारू पिता नाही. चला उठा उठा लवकर, थांबा. तुमचा मुर्दा बसवला तुमचा.
वहिनी काय झालं वहिनी? आपलं जीव द्या ना आम्हाला, काय झालं? दारू नाही ना हे काय आपलं हे आहे ना, सोडा आहे ना, दारू नाही म्हणलं.
अरे मुका रे वाचा रे तू रे. अरे बापा पुऱ्या घराचा म्हणलं सत्यानाश करणं लावला. घरात म्हणलं आमच्या दारू दिली माय घालून. अरे बापा काय करू म्हणलं मी या गाव करायचं. बाबा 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 मा घरात म्हणलं म्या जीव नका म्हणलं होतं यायले. यायची म्हणलं हिंमत झालीच कशी? अ स्वीटे अहो तलवार आण म्हणलं बाई, नाही एका एकाला कापला तर मला म्हणता. आण तलवार आण मग शिवटे शिवटे आण म्हणलं लवकर.
अरे.
काय मायाच घर दिसलं का तुम्हाला दारव्हा प्याले? हा दुसरे म्हणलं घरच नव्हते का? तरी म्हणलं मी चांगलं बजावून सांगून गेले होते दारव्हा पिऊ नका म्हणून. याच्या नंतर का म्हणलं माझ्या घराकडे तुम्ही आले तर तुम्हाला जिथंच काढतो, नाही तर म्हणलं नावाची गंगी नाही. हा.